करूचो, जो परतीचो प्रवास तो व्यवस्थित करूचो, कोणाची काय रसकसणी असो, लागतो असो असो, कोणी काय सोडलेली आड अडचण, अडथळे, क्लेश, कटकट आपली दूर हटो. घरमट्टीपासून लेकराच्या आयु आरोग्यापर्यंत.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता जात आहोत अक्कलकोटला. इकडे उपरलकरचं दर्शन घेतलंय आणि माझ्यासोबत आहे यश सावंत.
यश सावंत, यश सावंत,
तर यश सावंत आहे, शुभम ब्राह्मणेकर, ललित हरमलकर आणि दीक्षांत सावंत.
दीक्षांत.
तर प्रवासाला सुरुवात झालेली आहे, तर भेटू आता थोड्या वेळाने.
प्रमोशन होण्यासाठी ते जर आम्ही प्रॉपर केलं ना की आमचं प्रमोशन होतं. ऍक्टिव्हिटीज असतात तशा. वर येतालाच.
हे आंबोली हे आंबोली गाडी चालत नाही ह्याला लपडा वेळ जाता.
अरे फक्त आमका टाइम गावना नाही होय की नाही रे यार.
हा,
आंबोली गाडी
आता आम्ही आलो आहोत आंबोली वॉटरफॉलच्या इथे.
आंबोली वॉटरफॉल.
बदा बदा
आता आम्ही नेक्स्ट आम्ही आजरा मार्गे उत्तूर करून निपाणी करून अक्कलकोटला पोहोचणार आहोत. Stay tune. आंबोलीत आज गर्दी आहे भरपूर.
हमरे को ये समझ में नहीं आ रहा
हा,
भरपूर गर्दी आहे आज,
ये काकी लोग ये मोठं हत्ती येतो आपल्या.
आम्ही पोहोचलो आता आजरा मार्केटला. आता बघू इथे काय घ्यायचं आहे का. आजराचे खास शेंगदाणे फेमस आहेत, ते आपण घेऊ आणि पुढे प्रवास सुरू करू.
ते बघ वडे वडे काय दुकान आहे काय
खूप गर्दी आहे आज आजऱ्यात.
गर्दी आहे
अरे?
काय रे, आहे तो वडापाव आहे सर, आहे तो बघ.
हो येऊ का येऊ का पाटकडे का ते थंय कॉर्नरा का पुढच्या.
हय हय समाधान मध्ये पण जेवण चांगलं मिळतं.
आज, गर्दी खूप आहे.
पण मेल्याचे ना मिरची भजी खाऊ म्हणत नाही. मिरची भजी मस्त.
आता आम्ही थांबलो इकडे,
गाडी संपवलं होतं.
आजऱ्याच्या पुढे आलोय आम्ही. ते ड्रायव्हर काय करतोय मगासपासून, लाव चांगली गाणी जरा. काय आहे,
ला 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 लाईट लाईट.
काय करताय? पाण्याची सोय, थंड आहे पाणी, बघितलंस?
हो, थंड नॉर्मल आहे.
चला रे चला, बसा गाडीत.
मी थांब थांब पाणी भरूया परत.
खायला घे फक्त, ते वेपर्स पुढे घे.
तो हात हातात बसला होता.
का हायवेक लागलो रे वरच्या.
या घराळी ही अशीच असते ना.
काय रे, ओल्ड पुणे बेंगलोर हायवेक लागलो.
हा. ओल्ड.
हो, हायवेक लागलो मला आता.
रे.
हे हायवेक लागतो पण चहा खाय तुला, हाय चहा पिऊ काय रे?
पिऊया रे, थांब रे, भेटतो ते.
हायवे हायवेक लागते ना.
<clears throat> ते इथे आता आभारी आहोत.
आभारी आहोत तुमचे पण आम्ही. हे काहीतरी होता रे ते.
कुठे आलो आता आपण? हायवेला पोहोचणार ना?
गुळाचा चहा इकडे.
आता थांबलोय आम्ही चाय प्यायला. शुभम
ए ए गुळाची घेऊया ना.
कुठे आहे? फौची चाय, गुळाची चाय भाई, ओनली गुळाची चाय.
हा,
आता ललित काय चाय कुठची देतोय ते बघा.
याची ब्लॅक कॉफी
चहा गुळाची चहा
चहाच फक्त. कॉफी बाजू
तुला काय पाहिजे?
चाय.
एक काम कर, चहा गुळाची चहा
हॅलो बाबा,
गुळाची
काय नाही होत.
फोटो पाठवला बघा. चाय पिऊन झालेली आहे आमची. आता पुढच्या प्रवासाला चाललो आहे आम्ही डायरेक्ट अक्कलकोट.
अरे आता चारदा सांगले डायरेक्ट
हे रात्री डान्स करूया, रूम गाणं लावूया आणि
टीव्ही यावर आहे.
दीक्षान ये रे.
येताना घेतो फक्त. हे नाही मसाला
बरं आहे रे,
देते की देते की मसाला मारू का?
मजी टाका, मजी टाका फक्त. चांगला आहे,
त्याचे ना पाच पीस करा आणि
मस्त बरं आहे रे, टेस्ट बरी आहे,
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर आहे टेस्ट. दीक्षांत ललित सेठ या. हा, काय खाणार आहे आपण?
लेगिन्स घालून आलेली आहे.
आपण सफरचंद घेणार, काय घेणार तू?
सफरचंद हे घेतला ना, मसाला मारून हे काय पेरू घेतला ना आपण.
पेरू हे मग प्रोटीन पाहिजे.
प्रोटीन
हा प्रोटीन भाई, आपण को प्रोटीन मागताय.
प्रोटीन हे नाही रे, हे तो गुळ आहे, ते काळा गुळ आहे ते.
हो जेवायला चांगलं.
पेरू
पेरू घ्या,
पेरू
हे कदाचित आत पांढरे आहेत ना आतमधून.
हा पण
थोडे कच्चेच द्या, पिके असे नको, कच्चे खायला बरं.
किलो किलो हा मीडियम साईज मध्ये, एकदम पण मोठे नको
मीडियम साईज आहे, मीडियम.
किलो नको घेऊ, घे जास्त घेऊ ना, मोठेच घे, दोन दोन
आणि पिके पण नको. हं? अरे किलो म्हणजे अर्धा किलो, किलो मध्ये चार ते पाच.
कुठे आहे रे आपण आता? कुठे रे हा एरिया कुठचा?
काका एरिया कुठचा?
बोरगाव.
बोरगाव.
ए आरबीआय हॉटेल.
परत एकदा आम्ही ते थांबलोय पाणी पिण्यासाठी.
पॉवर बँक नाही ना?
पाणी भरून घे रे कोकण किंग मध्ये. हात काढ नाही.
हात हात
अरे स्कॅन करतो ते धर मरे गाडी.
अजून आपल्याला चार तास लागतील ना रे पोहोचायला? किती वेळ दाखवतोय? चार तास लागतील.
तीन पावणे चार तास.
त्याच्या चालू करूया जरा.
चालू करूया.
आता आम्ही आलोय सोलापूर रत्नागिरी हायवे ना रे?
सोमवारी असणार.
रत्नागिरी सोलापूर हायवे ना? रत्नागिरी सोलापूर हायवेला आलोय आम्ही आणि अजून टाइम दाखवतोय साडेतीन तास अक्कलकोटसाठी. हायवेची क्वालिटी जरा जास्तच आहे चांगली. पाण्यात होडी
आमच्या नितीन आमच्या नितीन गडकरी साहेबांनी जरा हायवेची खूप काळजी घेतलेली आहे.
पाण्यात होडी चालवल्यासारखी वाटते. लाटा येत आहेत मध्ये मध्ये. तर आम्ही इथे आलोय जेवायला, हॉटेल जैनिला फॅमिली गार्डन.
मला त्याच्यात
एंट्रीच भेटत नाही इकडे.
आमची धावपळ चालू आहे एंट्रीसाठी.
बऱ्यापैकी भूक लागली इकडे. हॉटेल जैनिला इकडे एक बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे वाटतं.
आता मी जेवायला मागवलं आहे पनीर आणि पनीर टिक्का मसाला आणि कोल्हापुरी व्हेज कोल्हापुरी आणि सगळ्यांसाठी भाकरी, ज्वारीची भाकरी, कोल्हापुरी स्पेशल.
पनीर टिक्का मसाला आणि व्हेज कोल्हापुरी. सगळ्यांसाठी भाकरी, ज्वारीची भाकरी, कोल्हापुरी स्पेशल. तांबडा पांढरा नाही ना इथे?
नाही, तांबडा पांढरा आता नाही, आपण देवदर्शन आलोय आता. तांबडा पांढरा रस्ता आपण खायचा नाहीये. हा, असा काय करतो, सोलापूरला आहे आपण.
हे मसाला पापड स्टार्टरसाठी
तू तुझं घे.
एकदम फास्ट सर्व्हिस आहे. ऑर्डर करून पंधरा मिनिटं पण नाही झाली
हो, आम्ही तासाच्या हिशोबाने आलो इथे, तासभर लागणार म्हणून.
<laughs> आणि ऑर्डर आलेली आहे आपली. भाकरी बघ एवढी, भाकरीची साईज बघ एवढी आहे.
डेंजर.
एक भाकरी खाल्ली की पोट फुल. काय व्हेज कोल्हापुरी आहे का?
नैवेद्य दाखवतो काय कोणा स्नॅपचॅट वरती कोणाक नैवेद्य दाखवतो.
तर रात्रीचे अकरा वाजलेत आणि आत्ता आम्ही पोचलोय आमच्या हॉटेलवर, हॉटेल रॉयल ट्रीट.
लवकर गेलो तर टाइम हे होत. सकाळी मुखदर्शन करायला वेळ लागला.
चल रे, सामान घे, सामान घे सगळ्याचं.
अरे काय करते ते?
काय करतो तू?
काय आहे?
अरे उघड राहिलं असतं.
उघडीच असणार ती.
उघड बाबा, हे कपडे पडते.
फायनली आपण येऊन पोचलोय आपल्या रूमवर. रात्रीचे वाजलेत साडे अकरा
मस्त आहे रूम. चायला घोस्ट हाऊस वाटला का माका.
आणि रात्रीचा व्ह्यू इथून. लाईट लाव, लाईट लाव,
थांब थांब, चावी लावू होईना.
चावी लाव, चावी लाव.
प्रेस कर, नीट लागत नाही.